Hey hi everyone, welcome to Sarika's recipe. आज आपण बघणार आहोत मटकीला मोड आणण्याची पद्धत. अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे तुमची मटकी कधीही चिकट होणार नाही, तिला उग्र वास येणार नाही आणि भिजून अशी दुप्पट तिप्पट फ्रेश अशी फुलून तयार होईल. आता यासाठी मी बघा इथे गावरान मटकी घेतली आहे, म्हणजेच देसी मटकी घेतली आहे पाऊण वाटी. त्याचबरोबरीने मी इथे थोडेसे वाटाणे घेतले आहेत आणि थोडेसे हरभरे घेतले आहे. वाटाणा आणि हरभरे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला यामध्ये आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा स्किप देखील करू शकता. यामध्ये तुम्ही हिरवे मूग देखील घेऊ शकता. आता हे सर्व कडधान्य मी निवडून घेतले आहे. आता एका पातेल्यामध्ये आपण हे सगळं कडधान्य टाकून याला व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घेणार आहोत दोन ते चार पाण्याने. दोन ते चार पाण्याने आपल्याला याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. अगदी हाताने असं चोळून चोळून याला धुवायचं, जेणेकरून याच्यावरची जी डस्ट आहे ती पूर्णतः निघून जाईल. बघा, पाणी टाकल्यानंतर हे जे वरती जे तुम तरंगलेले जे तुम्हाला मटकी दिसते आहे ती कुचर मटकी आहे, म्हणजे थोडीशी किडलेली किंवा कुपोषित झालेली मटकी असते. ह्याला आपण काढून टाकायचं आहे. आता बघा, चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून झाली आहे. आता या मटकीमध्ये आपल्याला चार पट पाणी घालायचं आहे. मटकी भिजण्यासाठी भरपूर पाणी लागतंय, त्यामुळे भरपूर पाणी टाकलं आहे आपण. आता याला झाकण लावून चार तासासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. चार तास झालेले आहे, तर बघूयात मटकी भिजली आहे की नाही. तर मटकी छान भिजली आहे. बघा, हे पाणी जे आहे ना याला खूप फेस आलाय, तर हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि चार ते पाच पाण्याने ह्या मटकीला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत मटकीमधून स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या मटकीला धुवून घ्यायचं आहे. हे खराब पाणी आहे, हे जर पाणी मटकीमध्ये राहिलं ना तर यामुळेच आपली मटकी चिकट होते, यातून उबट वास येतो आणि मटकीची भाजी केली त्यामध्ये देखील ह्याचा आंबट वास कंटिन्युअसली येतो. म्हणून आपल्याला ही प्रोसेस करणं फार गरजेचं असतं. आता ही स्वच्छ धुवून घेतलेली मटकी मी एका चाळणीमध्ये काढली आहे. आता चाळणीला थोडंसं तिरकं करायचं आहे, जेणेकरून ह्या मटकीमधलं सगळं पाणी नितळून बाहेर पडेल. मटकी पूर्णतः कोरडी झाली ना की तिला मोड छान येतात, म्हणून यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघा, मी इथे एक पातेलं घेतलं आहे, ह्या पातेल्यावरती ही चाळणी ठेवलेली आहे. पूर्णतः ही चाळणी पातेल्याच्या आत गेली पाहिजे. तर याला आपल्याला यावरती तुम्ही इथे सुती कपडा देखील यावरती ठेवू शकता, पण मी यावरती इथे एक प्लेट पालथी घालून ठेवते आहे. तर आता याला आपल्याला बारा तासासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, अधनंमधनं याला खोलायचं नाहीये, त्यामुळे मटकीला मोड नाही येत. तर बारा तासानंतर तीच आपल्याला ह्याला खोलायचं आहे. बारा तास झालेले आहे, तर बघूयात मटकीला मोड कसे आले ते. तर बघा, मटकीला मोड तर छान आलेले दिसत आहेत, तुम्ही ते बघू शकता, खूप छान असे मटकीला मोड आलेले आहे. ही चाळणी मी साईडला करून दाखवते. हे बघा, छान मोड आले आहेत ना याला. आता मी हे एका प्लेटमध्ये साईडला काढून घेतेय.
तुम्ही जर मटकीला जर मोड आणण्यासाठी एका कपड्यामध्ये जर बांधून ठेवत असाल तर त्यामुळे मटकीला एक कुबट वास येतो आणि मटकीची साल देखील काळी पडते. तर बघा तुम्ही इथे बघू शकता खूप छान मोड आलेत आणि यापेक्षा जास्त मोड काढू नये, त्यामुळे भाजीची चव जाते. तर तुम्ही इथे बघू शकता जे हरभरे आहेत आणि वाटाणे आहेत त्याला देखील छान मोड आले, पण त्याला थोडेच मोड आले कारण की हे जाड कडधान्य आहे हरभरे आणि वाटाणे, त्यामुळे याला मोड थोडेसे लेट येतात. मटकी हे बारीक आणि पातळ कडधान्य आहे त्यामुळे याला मोड पटकन येतात. तर बघा फ्रेंड्स, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात असंच एक नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये.